आप्पी आमची कलेक्टर या मालिकेच्या पुढच्या भागामध्ये आपल्याला पाहायला भेटते की आप्पी आणि अर्जुन दोघेजण घरी आलेले असतात आणि घरचे सगळेजण एकत्र असतात आणि त्या सगळ्यांना पाहून आप्पी एकदम भारावून गेलेली असते. तेवढ्यातच दिप्याला आप्पी दिसते आणि तो दिदे म्हणून ओरडतो. त्यावेळेस सगळेजण शॉक होतात आणि आप्पीकडे पाहत असतात. अमोलही त्यानंतर पाहत असतो आणि मा म्हणून ओरडतो. त्यावेळेस आप्पी भानावर येते आणि अमोलकडे धाव घेते आणि अमोलला मिठी मारते आणि सगळ्यांनाच खूप आनंद झालेला असतो. सगळ्यांचा आनंद असा गगनात मावेनासा झालेला असतो असं आपल्याला पाहायला भेटतंय. आप्पी आणि अमोलची ती भेट पाहून अर्जुनला, बापूला आणि घरातील सर्वांनाच खूप आनंद झालेला असतो. त्याचबरोबर आप्पीने त्या जिजीवरती कारवाई केलेली असते याचाही आनंद सगळ्यांना झालेला असतो आणि खूपच आनंदाचं वातावरण असतं असं आपल्याला पाहायला भेटते. असेच अपडेट्स पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.